असेल, कॉमर्स असेल, याच्या संदर्भात नवनवीन संशोधन होऊन नवीन नवीन क्षेत्र त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होत असतात. तर संशोधन हा बज वर्ड आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये संशोधनामुळे आपण प्रगती पाहतोय. जे सुरुवातीचा मोबाईल आणि आजचा मोबाईल याच्यामध्ये फरक आहे आणि दरवर्षी त्याचं आता आपण 5G पर्यंत आलेलं आहे, पुढच्या वर्षी 6G येईल, 7G येईल. कम्प्युटरमध्ये त्या पद्धतीनं बदल होत आहे, टेक्नॉलॉजी त्या पद्धतीनं बदल होत आहे, त्या पद्धतीनं आपण देखील बदलतोय. आणि ही सगळी टेक्नॉलॉजी किंवा हे संशोधन मानवाच्या सोयीसाठी आहे, मानवाच्या सुखसोयीसाठी आहे, मानवाच्या विकासासाठी संशोधन आहे. ते संशोधनाचा उद्देश आपलं जीवन हे सुखकारक व्हावं, समृद्ध व्हावं, माणसानं प्रगती करावी. संशोधनाचा वापर हा विघातक कार्यासाठी न करता विधायक कार्यासाठी करावा, याच्या अनुषंगाने हे संशोधन आहे. दोन शब्द आहेत, डिस्कवर आणि इन्व्हेंट. डिस्कवर म्हणजे काय? इंग्लिशमध्ये दोन शब्द आहेत. डिस्कवर म्हणजे ज्या गोष्टी हयात आहेत, अस्तित्वात आहेत, त्या शोधून काढणं. इन्व्हेंट हे संशोधन आहे आणि संशोधन हे नवीन असतं. जे कोलंबस डिस्कवर्ड अमेरिका आपण म्हणतो, जे अमेरिका अस्तित्वात होती तिचा शोध कोलंबसनं लावला, पण इतर जे शोध आहे त्याला आपण विशिष्ट व्यक्तीचं नाव देतो आणि त्याच्या नावानं ते पेटंट जायला आपल्याला पाहिजे. Research हा शब्द पाहिला, त्याच्यामध्ये सर्च हा मूळ शब्द आहे. जे संशोधन पद्धती त्याच्यात आपण नंतर सर बोलतीलच. Research याच्यामध्ये री हे काय तर प्रिफिक्स आहे. Research मध्ये आपण काय करतो तर things which are already present आहे. म्हणजे भाषेमध्ये मी सांगतो की एखादी व्यक्ती अशी का वागते, जे समजा आपण एखादी रस्त्यामध्ये अपघात पाहिला, रक्त पाहिला, तर हा का झाला याच्यावर आपण संशोधन करतो. म्हणजे संशोधनामध्ये महत्वाचं काय तर का, म्हणजे न्यूटन आपण म्हणतो की ग्रॅव्हिटेशन थेरीचा शोध लावला, गुरुत्वाकर्षणच्या थेरीचा शोध लावला. न्यूटनच्या अगोदर सगळ्यांनी फळं खाली पडतात बघितली होती, सगळी माणसं रस्त्यानं जात असताना दगड वर मारला की खाली येतोय, हे सगळ्यांना माहित होतं. पण न्यूटन यानं प्रश्न विचारला, का मी दगड मारला तर वर येतोय, झाडाचं फळ खालीच पडतंय, वर का जात नाही ऍक्च्युली? आणि मग त्याला थिअरी ऑफ ग्रॅव्हिटेशनचा शोध लागला. जे संशोधन करताना आपल्याला का म्हणून विचार करावा लागेल, कसं, वाय आणि हाव या दोन गोष्टी संशोधनामध्ये महत्वाच्या आहेत. आपण पहिला प्रश्न पडला की का, वाय, आणि मग कसं संशोधन करायचं, संशोधन कसं करायचं त्याच्यासाठी संशोधन पद्धती आहे. मग एक्सपेरिमेंटल असेल, फील्ड वर्क असेल, प्रोजेक्ट कसे लिहायचं ते सर्व सर बोलतील. पण हाव, वाय याच्यापासून संशोधनाची सुरुवात होते आणि हाव याच्यापासून आपल्याला कशा पद्धतीने आपण हे संशोधन करायचं त्याच्यावर आपण आपला विषय काय आहे आणि त्याचं संशोधन कुठल्या पद्धतीने आपण करायचं हे आपण ठरवतो. आणि संशोधनामध्ये पहिली गोष्ट आहे वाय आणि हाव हे दोन प्रश्न आपल्याला पडले पाहिजे. संशोधनामध्ये काय करतो तर आपण इश्यू किंवा समस्या निवडतो. म्हणजे भाषेमध्ये असेल तर एखादा आम्ही फेमिनिस्टिक अप्रोच घेतो, स्त्रीवादी, म्हणजे एखाद्या साहित्यिकाच्या कवितेमधील स्त्रीवादी पाहतो की एखाद्या साहित्यिकाच्या मध्ये आलेल्या आईंची पात्र त्यांच्यावर एखादा अभ्यास करतो, वडिलांची पात्र आहे. सामाजिक शास्त्रामध्ये अशाच पद्धतीचे विषय निवडून त्याच्यावर अभ्यास केला जातो. जे संशोधन कशावर होतं की it is a systematic investigation in order to establish facts and to reach new conclusion. संशोधनामध्ये आपण का आणि कसं हे करून शेवटी कन्क्लुजन्स जातो. We draw conclusions की हे हे अभ्यासानंतर माझं मत हे आहे. जे एखादी बँक आहे ती तोट्यामध्ये का गेली, जे जिल्हा मध्यवर्ती बँका युजली तोट्यामध्ये असतात, त्याच्यावर एखादी कॉमर्समधील व्यक्ती किंवा मला वाटतं मनीषा चव्हाण मॅडम त्याच्यावर अभ्यास करतायत, PhDचा त्यांचा विषय आहे, त्याची ते कारण शोधून काढतात की या या कारणामुळं किंवा हे हे झालं, हे हे चुकलं, त्यामुळे आपली बँक डेफिसिटमध्ये गेली, हे हे करायला नाही पाहिजे होतं, हे त्याचा संशोधनाचा विषय आहे आणि का होऊ नये हे त्यांचे कन्क्लुजन्स असतात की हे होऊ नये म्हणून मी तुम्हाला काही उपाय सुचवते, माझे हे निष्कर्ष आहेत आणि तुम्ही हे हे आम्ही सांगते जे उपाय निवडता ते निवडले तर तुम्ही तुमची बँक ही तोट्यातून फायद्यात येऊ शकते. तर त्या संशोधनामध्ये आपण काय निष्कर्ष काढतो आणि त्याच्यावर उपाय सांगतो की हे हे तुम्ही करा जर तुम्हाला सुधारायचं असेल. म्हणजे एखादा साखर कारखाना तोट्यात जातो पण तोच साखर कारखाना एखाद्या खाजगी व्यक्तीकडे आला तो फायद्यात जातो, तो प्रॉफिटमध्ये पुढच्या वर्षी येतो. याची कारण काय तर संशोधक शोधतो. आणि संशोधकांचं ऐकावं अशी अपेक्षा असते, पण बऱ्याच ठिकाणी काय होतं तर ते सरकारातील मंडळी संशोधन हे पुस्तकात ठेवा म्हणतात आणि त्या पद्धतीनं ते कार्यवाही करत नाही, त्यामुळे संस्था सुधारत नाहीत. आणि संशोधन ह्या संस्था सुधारण्यासाठी आहे. जसं सोशल सायन्सेसमध्ये संशोधन हे व्यक्तींना वागण्याविषयी सांगतं, भाषेमधील संशोधन हे आपण कसं जगावं, कोणती नैतिक मूल्य जोपासावी आणि आपण कसं वागावं याच्यावर प्रकाश सारखं. आणि म्हणून संशोधन हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. मी संशोधन केलं की मला काय मिळेल? मला पब्लिसिटी मिळेल, मी चांगला प्रसिद्ध होईल, मी प्रोफेसर होईल. प्रत्येक स्केलला आम्हाला संशोधन करावं लागतं, एवढे research पेपर पब्लिश करायचे आहे. एखादा संशोधक असेल, मी प्रोफेसर आहे, मला वर्गात सांगायला आनंद वाटतो, I am professor, I am different from others. He me I feel telling this with pride की मी संशोधन केल्यामुळं माझा या ठिकाणी फायदा झालेला आहे आणि त्याच्यासाठी मी किंवा I am different from others. याच्यामध्ये अकॅडमिक एक्सलन्स आहे किंवा अप्रिसिएशन इन जॉब. कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आपण जॉब करत असताना तुमचं ॲप्रिशिएशन तुमच्या कामावर होत असतं. तुम्ही तुमचं काम कसं करता, कामामध्ये पारंगत असेल तर तुम्हाला वर्षातून 2 इन्क्रीमेंट देखील होतो किंवा तुम्हाला एकदम पगार तुमचा डबल केला जातो. It depends on the kind of research you do, kind of work you do at job. आणि संशोधन हे ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण आहोत त्या त्या क्षेत्रामध्ये करिअर ग्रोथसाठी आवश्यक आहे. तुमचं करिअर जर चांगलं होत असेल, म्हणजे तर मॅडम समजा उद्या प्राचार्य व्हायचं असेल तर त्यांना सुरुवातीपासून आजपर्यंत करिअर हे चांगलं असतं. तर तुम्हाला तिथं API नावाचा एक घटक आहे आमच्या क्षेत्रामध्ये, तो तपासून घ्यावा लागतो आणि मग तुम्ही प्राचार्य पदासाठी निवड होत होता, प्राध्यापक पदासाठी निवड होता. आणि म्हणून तुमच्या करिअर ग्रोथ आणि तुमच्यावर येऊ घातलेल्या जबाबदारी, तुमचं करिअर जर चांगलं असेल तर तुम्हाला चांगल्या जबाबदारी मिळतात, चांगल्या पोस्ट मिळतात. तुम्ही CEO होता कंपनीमध्ये गेला, प्राचार्य होता, मोठमोठ्या कंपनीमध्ये मोठमोठे GS होता. आणि अशा पद्धतीनं यासाठी संशोधन महत्वाचं आहे. म्हणजे तुमच्यामध्ये अकॅडमिक एक्सलन्स येतो, तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये तुमचं ॲप्रिशिएशन होतं, तुमचं करिअर ग्रोथ होतं आणि तुमच्यावर नवनवीन जबाबदाऱ्या वाढतात. संशोधनामध्ये आपल्याला तुमचे उद्दिष्ट ठरवावे लागतात, तुमचे ऑब्जेक्टिव्ह ठरवावे लागतात, तुम्हाला मेथडॉलॉजी ठरवावी लागते.
कन्क्लुजन्स ड्रॉ करावे लागतात, सोल्युशन सांगावे लागतात आणि तुमच्या संशोधनामध्ये फ्युचर स्कोप काय आहे हे देखील शेवटी सांगावं लागतं आणि रेफरन्सेस कशा पद्धतीने साईट करावे, बिब्लिओग्राफी कशी तयार करावी, या सगळ्या गोष्टी आपल्याला या दोन साधन व्यक्ती ज्या आहेत त्यांच्याकडून मिळणार आहेत. मी फक्त आपल्याला संशोधन म्हणजे काय, कशासाठी संशोधन करायचं आणि संशोधनाचे फायदे काय आहेत याच्यावर मी थोडा वेळ भाष्य केलं. मी आपला सर्वांचा जास्त न वेळ न घेता वक्त्यांना जास्त वेळ मिळावा यासाठी मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा मी संयोजकांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.